वादळ स्पोर्ट्स खारिकवाडा वर्सेस पांडबादेवी रायवाडी या दोन संघातील खेळ. प्रशांत जाधव अर्थात हरणाच्या गतीने या ठिकाणी चपळाईनं खेळ करणारा खेळाडू पाहायचा अंतिम क्षणामध्ये कोणता संघ विजयास पात्र ठरतो, कारण हा सामना प्री क्वार्टर सॉरी क्वार्टर फायनलचा सामना असल्या कारणानं जो संघ विजय होणार तो आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षिसास पात्र ठरणार आहे. जो संघ पराभूत होणार त्या संघाला मात्र रिक्त हस्ते परतावं लागणार आहे. याची जाणीव ठेवून निश्चितपणे आपण हा खेळ करायचा आहे. संयम हा मित्रांनो मोठा गुरु आहे. संयम पाळून संयम बाळगून या ठिकाणी आपल्याला हा मैदानावरील खेळ मात्र करायचा आहे. मैदान क्रमांक एक साठी वादळ स्पोर्ट्स खारिकवाडा पांडबादेवी रायवाडी. मैदान क्रमांक दोन साठी शिवाई बांधण बजरंग रोहा तीन वर चला. मैदान क्रमांक तीन साठी ओमकार बेशवी वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे या दोन्ही संघांना मैदान क्रमांक तीन कडे चला. अजून देखील त्या ठिकाणी गेटवर आलेले नाहीयेत, प्रवेशद्वारावर दोनही संघ उपस्थित नाहीयेत, याची देखील आपण नोंद घ्या. इथे मात्र कार्य केलं जातं पुन्हा एकदा प्रशांत जाधव अर्थात त्या ठिकाणी रोजित मालीला मात्र बाद केलं जाते, अर्थात आउट होतोय रोजित माली. खेळ असाच बहरत जाणार. खरं तर रसिक प्रेक्षक देखील या ठिकाणी कबड्डीचे प्रेमी आपण पाहतोय. वाघाची जात कधी थकणार नाही, शत्रूंच्या समोर कधी झुकणार नाही. शपथ आहे आम्हाला या मातीची, मरेपर्यंत कबड्डी म्हणायला कधी विसरणार नाही. हीच ती कबड्डी अर्थात या मैदानावर खेळली जाते, अर्थात प्रो कबड्डी दोन हजार चोवीस. केदारलाल अनुप, अनुपचा एक फॅन आहे, मोठ्यानं स्वतः आवाज काढला केदारलाल म्हणून. कुठेही कबड्डी असू द्या त्या ठिकाणी अनुप मात्र उपस्थित असणार. असाच हा केदारलाल पुन्हा एकदा आताच म्हटलं होतं रायगड जिल्ह्याचा पहिला प्रो कबड्डी स्टार म्हणून खऱ्या अर्थानं सन्मान मिळवलेला केदारलाल पांडबादेवी रायवाडी संघाचा एक उंच भरा उत्तम आणि आखीव आणि रेखीव अशी शरीरयष्टी ज्यांना धारण केली असा अंकुर घरत आपण या नक्कीच, कारण आपल्याला पंचक्रोशी आणि महिला कबड्डी यांचा देखील या ठिकाणी आपल्याला लॉट्स करायचा आहे. कारण जवळपास आपण पाहतोय क्वार्टर फायनलचे सामने आहेत. मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक तीन साठी चला ना, आपण का वाट पाहताय? मैदान क्रमांक तीन साठी चला. ओंकार बेशवी वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे मैदान क्रमांक तीन साठी एक साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल मरीदेवी धेरंड वर्सेस गणेश क्लब उरण. मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक तीन कडे आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. ओंकार बेशवी चौंडेश्वरी कडसुरे.
हा संघ आहे. माणगावच्या अगदी जवळ हा खारीकवाडा हा जो गाव आहे तिथला हा संघ आहे. म्हणजेच एकाच रस्त्याने जर आपण मुरुडला जात असाल तर एकाच रस्त्याने जाताना हे दोन्ही संघ आपल्याला या ठिकाणी भेटेल. अर्थात पांडवादेवी रायवाडी अगदी खाडीच्या बाजूला गाव, खाडीच्या किनारीवरती आणि समुद्राच्या किनाऱ्यावरती असलेलं गाव आणि त्या गावामधला हा संघ म्हणजेच पांडवादेवी रायवाडी, एक बलाढ्य आणि बलवान संघ. अर्थात खाडीच्या बाजूला असणाऱ्या गावामधले जे खेळाडू आहेत त्यांच्याकडे जी ताकद असते, त्यांच्याकडे चिकाटी असते आणि ती चिकाटी आज आपल्या कबड्डीच्या क्षेत्रामध्ये बघायला मिळतोय.
नक्कीच सर, आपण पाहतोय मैदान क्रमांक दोन साठी देखील त्या ठिकाणी सुरू असलेला सामना शिवाई बांधण वर्सेस बजरंग रोहा, अलिबाग वर्सेस रोहा अशा दोन तालुक्यातील संघ. अर्थात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असल्या कारणानं रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून अनेक नामांकित संघ मात्र या कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतो प्रशांत जाधव एक आक्रमक चढाई करणारा खेळाडू, आपल्या पायाची चलाखी पाहता या ठिकाणी संघाचा खेळाडू घेणार की त्या ठिकाणी अर्थातच अगोदरच म्हटलं होतं प्रयत्नांती परमेश्वर. जर प्रयत्न प्रामाणिक असतील तर यश देखील आपल्याला मिळत असतं. असंच यश देखील या ठिकाणी अर्थात वादळ खारीकवाडा या संघाच्या खेळाडूंना मात्र त्या ठिकाणी घेतलं. मित्रांनो, सांघिक शक्तीला खूप महत्व आहे. अर्थात या सांघिक शक्तीचं प्रदर्शन आपण पाहिलं. अर्थात मैदान क्रमांक एक वर ग्रीन कार्ड मात्र या ठिकाणी दाखवलंय. अर्थात सामनाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी खूप राईट्स आहेत. मैदानावर कबड्डी खेळाडू खेळत असताना त्या ठिकाणी ग्रीन कार्ड असेल, येलो कार्ड असेल आणि फायनली रेड कार्ड अशा तीन कार्डचा वापर केला जातो आणि असे सामनाधिकारी या ठिकाणी सज्ज आहेत, कारण चुकीला माफी नाही. पुन्हा एकदा ओंकार मेस्त्री एक मध्यम गती. चला अंकुर खरत या ठिकाणी आलेले आहेत. आपण सामन्यांचा
तीन एक अशा फलकाने सामना सुरू आहे. केदारनाथची रेड, प्रशांत जाधव कोर्टच्या बाहेर आणि त्याच वेळेला पाचच्या डिफेन्समध्ये खारीकपाड्याच्या प्रांगणामध्ये कोर्टवरती केदारनाथ रिक्त हाताने संयमी रेड करून परततोय. तीन एक अशा फरकाने सामना सुरू झालेला आहे.
मयंक पाटील आपण याल प्लीज. मयंक पाटील.
सामना अगदी टफ असणार आहे, कारण दोन्ही बाजूला सपोर्टर जर पाहिले तर भरपूर असे सपोर्टर आहेत. पांडबादेवी रायवाडी अख्ख्या रायगडमध्ये ज्या संघाला सपोर्ट करणारे सपोर्टर आहेत आणि खारीकपाडा या गावाचे सपोर्टर बरेचसे इथे आले. जबरदस्त पुश संकेत बांदकर, जबरदस्त लाजवाब. त्याला सपोर्ट बघतोय आपण. दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा सपोर्टर आला आणि त्या माध्यमातून एक जबरदस्त लॅश आपण इकडे बघितला. प्रशांत जाधव पुन्हा एकदा नवसंजीवनी घेतो येतोय, नवजीवन घेऊन येतोय प्रशांत जाधव. प्रशांत जाधवची ही तिसरी रेड, पहिल्या रेडवरती पॉईंट, दुसऱ्या रेडवरती बाद झाला होता आणि तिसरी रेड अगदी संयमी करताना आपण प्रशांत जाधवला बघतोय. रेडचा बादशाह, पॉईंटचा किंग प्रशांत जाधव रायवाडी संघाचा रिक्त हाताने परतलाय, खाली हात परततोय. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी वादल संघाचा रायडर आता प्रांगणामध्ये आहे. संयमी सुरुवात करतोय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला प्रीतमची रेड, रिक्त हाताने परतलाय. त्याला प्रत्युत्तर असेल प्रशांत जाधवचा. रायवाडी संघाचा प्रशांत जाधव चारच्या डिफेन्समध्ये बोनस ऑफ आहे. Prashant Jadhav right to left advance tackle करण्याचा प्रयत्न इथे फसला आहे वादलचा, अर्थात वादल संघाचा जो डिफेंडर्स होता या ठिकाणी दहा नंबरची जर्सी परिधान केलेला प्रीतम ऍडव्हान्स टॅकलसाठी गेला होता आणि आवश्यकता नव्हती त्या ठिकाणी, परंतु प्रशांत जाधव सारख्या एक जबरदस्त रायडरला ऍडव्हान्स अगदी मिडल लाईन वरती टक्कर होणे शक्य नाही आहे. गुणफलक पाच एक ने चार गुणांची आघाडी.
सुंदर टोटलचा प्रयत्न विराज राणेचा बघा, जबरदस्त ब्लॉक.
ऐला जाऊ.
बारा नंबरची जर्सी परिधान केलेला विराज राणे ब्लॉक करतोय, अप्रतिम तारीफ आहे क्या तारीफ. क्षणाचा ही विलंब न लावता काय डिफेन्स केलाय, अप्रतिम डिफेन्स.
स्टॉप केलीस ना?
तीन या फरकाने सामना सुरू आहे, जेथे रोहा विरुद्ध सामना सुरू आहे तो म्हणजेच बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण हा सामना क्रीडांगण क्रमांक दोन वरती. प्रशांत जाधव आज थांबण्याचं नाव घेत नाहीये. या संपूर्ण मॅच मध्ये आतापर्यंत चार रेड दोन पॉइंट प्रशांत जाधवचे. सात एक अशा फरकाने मॅच. सहा नंबरची जर्सी प्रदान केलेला दीपेश रेड वरती येतोय. Dipesh right to left red करतोय.
हे चल दिप्या बोलू परत.
अगदी वीस मध्ये रेड, जबरदस्त स्टॅमिना, काय क्षेत्ररक्षण बघा, डिफेन्स मध्ये काय संतुलन आहे बघा. कुठे हा दोन अशा फरकाने ऑल आउट आपण बघतोय. पहिला ऑल आउट दिलाय तो वादळ खारीकपाडा या संघावरती. केदारलाल रेड वरती, केदारलालचे हे दुसरे रेड आतापर्यंत पॉइंटच्या प्रतीक्षेत केदारलाल. क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपण बघतोय चार तीन असा फरक. रोहा संघाने या ठिकाणी आगेकूच केलेली आहे ती बांधण संघाच्या विरुद्ध. बांधण विरुद्ध रोहा, जय जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण हा सामना क्रीडांगण क्रमांक दोन वरती अगदी रंगतदार स्थितीमध्ये आहे. बोनस मारण्याचा प्रयत्न होता परंतु यशस्वी होत नाही आहे. संघ उपस्थित होत आहे क्रीडांगण क्रमांक तीन वरती चौंडेश्वरी कडसुरे, welcome. आणि त्यांच्याशी पंगा घ्यायला येतोय अलिबाग तालुक्यामधला गेम चेंजर ओमकार पेशवे, welcome.
धन्यवाद डीजे.
या ठिकाणी आदरणीय दिलीप शेठ भोईर, विनंती असेल आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. पुढील भाग्यपत्रिका आपल्याला तयार करायची आहे. छोटम शेठ प्लीज आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. धन्यवाद. मैदान क्रमांक तीन वर देखील त्या ठिकाणी दोन्ही संघ हजर होत आहेत. ओंकार विश्व वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे या दोन संघांमध्ये अर्थात सामना देखील पाहायला मिळणार आहे. मैदान क्रमांक तीन खरोखर आपण भाग्यवान आहात. पुढील देखील तेवढाच अटीतटीचा खेळ मैदान क्रमांक तीन वर आपल्याला पाहायला मिळतोय. तोही तितकाच मजबूत सामना त्या ठिकाणी होणार मैदान क्रमांक तीन साठी, कारण आता मात्र आपण क्वार्टर फायनल मध्ये खेळतोय. मैदान क्रमांक एक साठी वादळ स्पोर्ट्स खारिकवाडा वर्सेस पांडबादेवी रायवाडी क्वार्टर फायनलचा पहिला सामना. शिवाई बांदड वर्सेस बजरंग गरू हा क्वार्टर फायनलचा दुसरा सामना. ओमकार विश्व वर्सेस चौंडेश्वरी कडसुरे क्वार्टर फायनलचा तिसरा सामना. मैदान क्रमांक एक वरील चालू.
मिडलाईन कर्जत या संघावरती मात करून चमत्कार घडवला होता आणि आता मात्र प्रतिस्पर्धी आणखीन एक पलवान.
नमस्कार मित्रांनो, रात्रीचे बरोबर सव्वा पाच वाजले आणि कालच्या दोन दिवसांच्या मंथनानंतर पंचक्रोशी गटाचा पंचक्रोशी गटाच्या जे चार बक्षीसपात्र संघ आहेत ते आपल्या या बॉक्समध्ये त्यांच्या नावाचे चिठ्ठी सह आपण टाकलेले आहेत. सेमीफायनलच्या मॅचेस आता आपल्या समोर येणार आहेत पंचक्रोशी गटासाठी. सर्वांची उत्कंठा त्या ठिकाणी शिगेला आहे. पहिला सामना असेल, तत्पूर्वी टीम अनाऊन्स करतो. पंचक्रोशी गटासाठी क्वालिफायर झालेल्या चार टीम्स आहेत. नांदेदेवी नांदेपाडा, नागेश्वर आवाज, जय हनुमान वाघोडे आणि गावदेवी वावे असे चार संघ कोणत्या दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. First match, first semifinal of the tournament. Gavdevi Wave विरुद्ध नांदाईदेवी नांदाईचा पाडा आणि दुसरी सेमीफायनल असेल जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज. चारही संघांनी जय्यत तयारी ठेवायची आहे मित्रांनो. त्याचबरोबर महिला गटाची भाग्यपत्रिका सेमीफायनलची आपण या ठिकाणी बनवतोय. Takadevi sports club Mandwa, Dattatray sports Panvel, Omkar Vishwi आणि कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल असे चार संघ या ठिकाणी सेमीफायनलच्या फेरीसाठी पात्र ठरले आहेत. पाहायचं आहे पहिली सेमीफायनल कोणत्या दोन संघांमध्ये होते. आणि पंचक्रोशी गटासाठी दोन्ही मॅचेससाठी चारही संघांना पहिला पुकार आहे. नांदेपाडा विरुद्ध वावे आणि मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज. चारही संघांना पहिला पुकार आहे. आपले संघ त्या ठिकाणी जय्यत तयारी ठेवायचे आहेत. महिला गटाची भाग्यपत्रिका सेमीफायनल्स. दोन दिवस चाललेल्या या भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतोय अनेक खेळाडूंची मेहनत पणाला लागलेली आहे. कारण गेली तीन वर्ष आपण पाहतोय आदरणीय छगन शेठ यांच्या माध्यमातून ही स्पर्धा, या स्पर्धेची एक वेगळी छाप रायगड जिल्हा नव्हे तर अखंड महाराष्ट्रात किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर संपूर्ण देशात पसरलेली आहे. आणि या स्पर्धेच्या चषकावर आपल्या संघाचं नाव एक वर्ष तरी कोरावं या अपेक्षेने अनेक खेळाडू आपलं सर्वस्व या ठिकाणी पणाला लावताना दिसत आहेत. महिला गटाचे खेळाडू सुद्धा अत्यंत जोमाने कालच्या दिवसात खेळताना आपण पाहिले. सेमीफायनलच्या मॅचेस महिला गटाच्या समोर येत आहेत. पहिली मॅच आहे टाकादेवी स्पोर्ट्स क्लब मांडवा विरुद्ध ओमकार वेशवी. आपले दोन्ही संघ जय्यत तयारी ठेवायचे आहेत. फर्स्ट सेमीफायनल टाकादेवी मांडवा विरुद्ध ओमकार वेशवी आणि दुसरी सेमीफायनल अर्थातच दत्तात्रय स्पोर्ट्स क्लब पनवेल आणि कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. अर्थातच एका तालुक्यातील नव्हे तर एका शहरातील दोन संघ आपल्याला मैदानावर यावं लागेल. मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान वाघोडे विरुद्ध नागेश्वर आवाज. मैदान क्रमांक एक साठी गावदेवी वारे विरुद्ध नागदेवी मांडवचा पाडा. महिला गटामध्ये टाकादेवी स्पोर्ट्स मांडवा विरुद्ध ओमकार वेशवी, कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध दत्तात्रय क्रीडा मंडळ दत्तात्रय स्पोर्ट्स क्लब पनवेल.
धन्यवाद सर.
धन्यवाद जल्लोष तिकडे आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती जल्लोष पहा. तेरा नऊ अशा फरकाने मॅच आहे जो की रोहा संघाच्या विरुद्ध शिवाई बांदल हा संघ बॅकफुटवरती होता. सुपर रेड झाली होती तिथे. सुपर रेडच्या माध्यमातून गुणफलक रायवाडी संघ या ठिकाणी मेलवेल यात तीन मात्र शंका नाही आहे. सेकंड हाफची काही मिनिटं शिल्लक असताना बराचसा आघाडीवरती जवळजवळ सतरा गुणांची आघाडी आहे.
मैदान क्रमांक दोन वर आपण सामना पाहतोय. कोल्ड माइंडेड राकेश गायकवाड विरुद्ध शिवाई बांधण असा सामना त्या ठिकाणी रंगलाय. निश्चितच राकेश गायकवाडची स्ट्रेंथ पाहिली तर सिंगल रायडरचा गेम आहे आणि त्याचं क्षेत्ररक्षण जे आहे ते तितकंच नेत्रदीपक क्षेत्ररक्षण आपण यापूर्वीच्या सामन्यांमध्ये पाहिलं. गुणांकन जर पाहिलं तर बारा तेरा असा क्लोज कॉल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शिवाई बांधण हा संघ देखील तितक्याच ताकदीचा संघ आपल्याला समोर पाहायला मिळतोय. राकेश गायकवाड आणि त्याचे सहकारी देखील शांत डोक्याने त्या ठिकाणी खेळ करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. पाहायचं आहे द्वंद्व कशा पद्धतीने रंगतंय. मैदान क्रमांक तीन वर त्या ठिकाणी ओंकार वेशू विरुद्ध.